अर्जुनी मोर प्रचारासाठी गेलेल्या भाजप खासदार सुनील मेंढेना बोळदे/कराडच्या गावकरींनी लावले हाकलून. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिल्यानंतर नेत्यांकडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. मोठ्या मोठ्या रॅली, गावात मतदाराच्या भेटीगाठींना वेग आला आहे. नेत्यांकडून गावात जाऊन सभा घेतल्या जात आहे. भंडारा गोंदियातील महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांना प्रचार सभा न घेताच परतण्याची वेळ आली आहे. गावकरींनी त्यांना सभा न घेता परत पाठवले. अर्जुनी मोर तालुक्यातील बोळदे करडे येथे हा प्रकार घडला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे हे निवडणूक प्रचारासाठी रात्री 9 वाजताच्या सुमारास अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळदे करडे येथे गेले होते. मात्र तेथील गावकरींनी त्यांना प्रचार सभा न घेताच परत पाठवले. गावकरींनी त्यांना वीज उपलब्ध नसल्याने प्रश्न विचारला. गावात 12 तास वीज पुरवठा का नाही, या प्रश्नावरून संताप व्यक्त केला. त्यामुळे सुनील मेंढे यांना प्रचार सभा न घेताच परत जाण्याची वेळ आली. या प्रकरणामुळे काही काळ तणावाचा वातावरण निर्माण झाले होते. प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.